काय मी काय बोललो नाही. आता डिटेलमध्ये माझ्याकडे आहे, ते बोलू का इकडे? ते मला बोलायचं नाही, समजलं की नाही? चांगलं आहे आपल्याला, आणि म्हणून नानाभाऊ बोलू. त्यामुळे यामध्ये मी कोणी दुनी काढू इच्छित नाही, टीका टिप्पणी करू इच्छित नाही. आपल्याला एक सगळ्यांचा उद्देश एकच आहे, वेगवेगळा नाही आहे. आणि म्हणून आज थोडक्यात मध्ये काय मी काय बोललो नाही. आता डिटेलमध्ये माझ्याकडे आहे, ते बोलू का इकडे? ते मला बोलायचं नाही, समजलं की नाही? चांगलं आहे आपल्याला, आणि म्हणून नानाभाऊ बोलू. थोडक्यात मागील सरकारने या प्रकरणातील न्यायालयीन प्रक्रिया जेवढे गांभीर्याने घ्यायला पाहिजे होती तेवढी गांभीर्याने घेतली गेली नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाजाचे शासकीय व निमशासकीय सेवेतील प्रतिनिधित्व नक्की करताना खुल्या प्रवर्गाबरोबर तुलना करून मराठा समाजाचे प्रतिनिधित्व नक्की करण्याची पद्धत वापरली. या पद्धतीनुसार मराठा समाजाचे प्रतिनिधित्व काढताना मराठा समाजाची तुलना एकूण अठ्ठेचाळीस टक्के असलेल्या खुल्या प्रवर्गाशी केली गेली. त्याचा आधार घेत मराठा उमेदवारांचे शासकीय सेवेतलं अध्यक्ष महोदय प्रतिनिधित्व तेहतीस टक्के असल्याचं नमूद केलं. त्यावेळेस खुलासा करणं आवश्यक होतं, परंतु त्यामुळे मराठा समाजाचं शासकीय व निमशासकीय सेवेत पुरे सेवेमध्ये पुरेसं प्रतिनिधित्व असल्याचा निष्कर्ष काढला गेला होता. आणि जर त्यांनी शंभर टक्क्याची पद्धत वापरली असती तर सोळा टक्के आरक्षणाचा निर्णय जो सरकारने घेतला होता तो टिकला असता, एवढंच मला सांगायचं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.